मग आता तुम्ही जे म्हणताय की शरद पवार यांच्या विषयी विरोधात बोलत नाही, त्या ठिकाणी पहिले आता सरकार कोणाचं आहे? भाजप सरकार आहे. आणि मनोज जरांगे पाटील यांची प्रकृती अत्यंत चिंताजनक झाली, म्हणजे रास्ता रोको वगैरे विचित्र परिणाम झाले असते तर ठीक, नाही तर यांना 8 ते 10 घंट्यामध्ये यांना अटॅक येऊ शकतो आणि यांना सलाईन घ्या. पण यांचं म्हणणं होतं मी सलाईन लावून म्हणजे ते उपोषण करण्याला अर्थ नाही आणि सरकारशीच भांडण चालू आहे, पण सरकारकडून तसा ओ मिळत नाही आणि सरकारचे हेच मंत्री येतात आणि आश्वासन देऊन जातात आणि ती पूर्तता नाही. भाजपचे लोक म्हणजे भाजपचे आमदार आणि मंत्री हे डायरेक्ट मनोज जरांगे पाटलाच्या विरोधात स्टेटमेंट करायला. फार सुंदर प्रश्न आहे, प्रत्येक समाज बांधवाला म्हणजे माहिती आहे बरं का, पण जे समाजकंटक आहे यांनी हा जो तुम्ही प्रश्न विचारला हाच प्रश्न लोक की बा यांनी अटक वॉरंटीकडून निघालं आणि मनोज जरांगे पाटील यांनी उपोषण सोडलं, तर त्या दिवशीची हकीकत आदल्या दिवशीची सांगतो. त्या दिवशी असं झालं की चौथा दिवस होता आणि मनोज जरांगे पाटील यांची प्रकृती अत्यंत चिंताजनक झाली होती, त्यांना काहीच कळत नव्हतं त्यावेळेला. आणि प्रत्येक महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून जे 6 कोटी समाज बांधव आहेत त्यांचं लक्ष या आंतरवालीकडे लागलं होतं आणि जागोजागी आंदोलन व्हायला चालू झाले होते, कायदा सुव्यवस्था बिघडण्याची शक्यता होती, म्हणजे रास्ता रोको वगैरे विचित्र परिणाम झाले असते. एक ते तो विषय मनोज जरांगे पाटलाला सांगितला. समाज बांधवांच्या भावना या होत्या की आरक्षण नाही मिळालं चालतं दादा, आम्हाला तुम्ही पाहिजे, आरक्षण आपण भले थोडं लेट घेऊ, 40 वर्ष सोसलं, अजून काही दिवस सोसू, पण तुम्ही आम्हाला पाहिजे, आम्हाला उपोषण सोडा. आणि तिसरा विषय जो सगळ्यात महत्त्वाचा, जे डॉक्टर आले होते त्या दिवशी त्यांनी सांगितलं होतं जर यांनी उपोषण सोडलं तर ठीक, नाही तर यांना 8 ते 10 घंट्यामध्ये यांना अटॅक येऊ शकतो आणि यांचा म्हणजे ते पुढचं बोलायला नाही पाहिजे. तर ती भीती डॉक्टरांनी व्यक्त केली होती आणि सर्व समाज बांधवांनी रात्री त्या दिवशी त्यांच्या विनवण्या करून त्या रात्रीचं घटना कोणाला माहीत नाही, पण ती परिस्थिती झाली होती. त्यामुळं मनोज जरांगे पाटील यांना समाज बांधवांनी सांगितलं आणि मग मनोज आणि समाज बांधव हेही म्हणत होते जर तुम्ही उपोषण सोडत नाही तर सलाईन घ्या, पण यांचं म्हणणं होतं मी सलाईन लावून म्हणजे ते उपोषण करण्याला अर्थ नाही, मग ठीक आहे मी उपोषण सोडतो, वेळ देतो यांना आणि उपचार बी घेतो आणि 288 जागेवर कुठं निवडून येता येईल आणि कोणी कोणी आपल्याला विरोध केला सगळ्याचा करेक्ट कार्यक्रम करायचा. त्यामुळं त्यांनी आता हॉस्पिटलमध्ये आलेले आणि ते आता ती पुढची रणनीती आखत आहेत आणि त्यांच्या पाठीशी अखंड मराठा समाज आहे, मुस्लिम समाज आहे, धनगर आहे, दलित आहे, बंजारा आहे, ओबीसी, आदिवासी, 18 पगड जातीचे समाज बांधव आहे. हे परवडणारं नाही. मराठ्यांचं हे वादळ आता सोसणे नाही. 7 ऑगस्टपासून 13 ऑगस्टपर्यंत मनोज जरांगे पाटील पश्चिम महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहे. जे म्हणत होते की फक्त हे मराठवाड्यापुरतं मनोज जरांगे पाटलाचं आंदोलन आहे, आता बघून घ्या, पश्चिम महाराष्ट्रात बघून घ्या, मग नंतर विदर्भ, खानदेश आणि कोकणामध्ये मराठ्यांचा एल्गार आपण बघू शकतो.
काल उपोषण सुटलं आणि उपोषण सुटल्यानंतर प्रवीण दरेकरांनी एक पत्रकार परिषद घेतली होती. त्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी राजेश टोपे, शरद शिंदे, राजेश टोपे, त्याचबरोबर शरद पवार आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांना मनोज जरांगे पाटील मदत करतायत आणि त्याच्या विरुद्ध भाजपचे जे नेते आहेत, मग प्रवीण दरेकर स्वतः, प्रसाद लाड, देवेंद्र फडणवीस आणि मुख्यत्वे फडणवीसांना खूप जास्त पद्धतीनं टार्गेट केला जात आहे आणि एकंदरीत भाजपला टार्गेट केला जात आहे जरांगे पाटलांकडं, असं जाहीर वक्तव्य त्यांनी त्यांच्या बाईटमध्ये केलंय. तुम्हाला काय वाटतंय, भाजपच्या नेत्यांना या पद्धतीनं भाजपचे नेते टार्गेट होत आहेत का?
नाही नाही, त्यांना टार्गेट म्हणून नाही. कसं असतं, तुम्ही आज एक लक्षात घ्या, भांडण कुणासोबत केलं जातं. आज तुम्हाला समजा तुमचे घरामध्ये तुमचे वडील आहे, तर तुम्ही वडिलाला हक्काना म्हणता ना, वडिलालाच म्हणता ना, तुम्ही काकालाच हक्क नाही दाखवू शकत ना, तुम्ही वडिलाला हक्क दाखवता. तसं झालं या ठिकाणी. पहिले आता सरकार कोणाचं आहे? भाजप सरकार आहे आणि सरकारशीच भांडण चालू आहे, पण सरकारकडून तसा ओ मिळत नाही आणि सरकारचे हेच मंत्री येतात आणि आश्वासन देऊन जातात आणि ती पूर्तता करत नाही. आज बघा सर, या आषाढी एकादशीचा तुम्ही उपवास बघितला असाल, महाशिवरात्रीचा बघितला असाल, जर दिवसभर आपण काही खाल्लं नाही तर दिवसभर आपली चिडचिड होती. त्या व्यक्तीचं 4 आणि 5 दिवस आमरण उपोषण झालं, ते एक विषय. आणि भाजपला टार्गेट करायचं कारण नाही, भाजपचे लोक म्हणजे भाजपचे आमदार आणि मंत्री हे डायरेक्ट मनोज जरांगे पाटलाच्या विरोधात स्टेटमेंट करायला लागलेले. मनोज जरांगे पाटील अगोदर कुणाचंच नाव घेत नव्हते. आज तुम्ही बघा, ज्या माणसाने विरोध केला, मग आता तुम्ही जे म्हणताय की शरद पवार यांच्या विषयी विरोधात बोलत नाही, त्यांचे लोकच कोणी विरोध करीत नाही ना. काँग्रेसच्या लोकांनी कधी येऊन विरोध केलेला नाही, त्यांनी करू द्या विरोध, बोललेलं आहे. पण समाजाचे माणसं आहे, त्यांनी मोठ्या मनाने, मनोज जरांगे पाटील समाजाचंच काम करते, मराठा समाजाचं, त्यांनी मोठेपण दाखवून तो विषय हे करू नये, म्हणजे वाढू नये.
प्रसाद लाड म्हणतायत की हिंमत असेल तर राजकारणात येऊन दाखवा.
हिंमत आहेच. म्हणजे आता ते जरी जे आमदार झालेत ते मराठ्याचेच आमदार आहे आणि मराठ्याचेच आहे ना, 140 आमदार हिमतीवरच होईल ना, पण ती हिंमत तशी काही कामाची नाही ना. सगळा विचारपूर्वक करून आणि दगड धोंडे उभे करून सर्वसामान्य खेड्यापाड्यातले gavran सालदार, हातगाडीवाले, टपरीवाले असे आणले ना, तर यांना कसं असते, जाणीव असते. यांना जाणीव नाही आहे समाजाची. इथं ग्राउंड लेवलला आज सर्वसामान्य गरीब मराठा जे आहे ना सर, आत्महत्या करतो, लाखो पोरं नैराश्यात गेलेले शिक्षणापासून, नोकरीपासून. त्यांनी ते पुणे मुंबईला राहिल्यामुळं त्यांना ते जाणवत नाही. इथं त्यांनी येऊन बघावं, इथं किती हाल चालू आहे ग्राउंड लेवलला. रात्री रात्री बाऱ्या कशा दिल्या जात्यात. एक प्रॉब्लेम तुम्हाला सोपे वाटते, आमच्याकडे 10 एकरवाला आज कर्जबाजारी आहेत, तुमच्याकडे तुम्ही एक गुंठ्यावाले तुम्ही कोट्यवधी रुपयात खेळता, त्याच्यामुळे तुम्हाला ती जाणीव नाही, गरिबीची जाणीव नाही, त्यामुळे तुम्ही असं बोलता. आम्हाला राजकारणाशी घेणं देणं नाही, पण एक आहे, आम्ही आजपर्यंत तुमच्यावर गुलाल उधळण्याचं काम केलेलं आहे, पण सर्वसामान्य गरजवंत मराठे, मुस्लिम, दलित, धनगर, बंजारा ह्या सगळ्या लोकांना कळालेलं आहे. आज तुम्ही बघा ना, मुस्लिमाला कुठं प्राधान्य, मुस्लिमाचे किती आमदार आहे, दलितांचे किती आमदार आहे, धनगरांचे किती, ओबीसीचे. हे काय करते, एखादा नेता झाला त्या समाजाचा की त्याला आमदारकी दिली की पुरा समाज यांच्याकडे आला, हे असं यांचं गुणोत्तर होतं. पण आमचं गणित आता मनोज जरांगे पाटील सांगतील, ह्या पाच बलाढ्य जाती जर एकत्र आल्या ना तर राजकारण काय असते यांना कळल. मग त्यामध्ये मराठा, दलित, धनगर, मुस्लिम, बंजारा 18 पगड जातीचे जर एक आले तर तुम्हाला सांगतो, आम्ही जे म्हणतो, मनोज जरांगे पाटील जे म्हणते ना 288 मध्ये एकालाही गुलाल लागू देणार नाही, त्या बेसवर म्हणते. म्हणजे कुठं मराठ्यांचं प्रभुत्व असू शकतं, कुठं धनगरांचं असू शकतं, कुठं दलिताचं, त्या त्या हिशोबाने मनोज जरांगे पाटील ठरवतील कुठं काय करायचं, नाही का.
जरांगे.